माझा मित्र दुर्वास म्हणतो या चालीवर, त्याच चालीवर प्रयत्न करतोय बुवा. तू माया अंगुराचा, मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी, मी भावडा ससाग. तू माया अंगुराचा, मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी, मी भावडा ससाग. तू शेरणी शिकारी, मी भाबडा ससाग. हा सोहळा सुखाचा, हा क्षण आनंदाचा, हा सोहळा सुखाचा, हा क्षण आनंदाचा, हा सोहळा सुखाचा, हा क्षण आनंदाचा. या रे गावात तुळजा पाहुणाई आईचा, या रे गावात तुळजा पाहुणाई आईचा, या रे गावात तुळजा पाहुणाई आईचा. हरी भजनी रंगुया रे, हरी भजनी रंगुया रे, नवरात्रीचा सण आला रे. हरी भजनी रंगुया रे, नवरात्रीचा सण आला रे. हरी भजनी रंगुया रे, नवरात्रीचा सण आला रे. हा सोहळा सुखाचा, या रे गावात तुळजा पाहुणा आईचा, या रे गावात तुळजा पाहुणा आईचा, या रे गावात तुळजा पाहुणा आईचा. हरी भजनी रंगुया रे. हा बघा, हा सोहळा सुखाचा, हा आनंदाचा क्षण आज या आरे गावामध्ये तुळजाभवानी या पवनाईच्या देवळामध्ये आज अतिशय सुंदर असा सोहळा चालू आहे. मी नेहमी सांगत असतो, माणूस प्रत्येक घराघरामध्ये जन्माला येतो, माणूस प्रत्येक घराघरामध्ये जन्माला येतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्माला येते, नाही का? माणूस हा प्रत्येक घराघरामध्ये जन्माला येतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणी जन्माला येते. आणि ज्या ठिकाणी माणुसकी जन्माला येते त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य असतं, त्या ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य असतं. म्हणून म्हणतो, या आरेगावामध्ये हा जो उत्सव चाललेला आहे, आज आम्ही मगाशी बघितलं, आज सरपंच साहेबांनी अगदी कोणालाही सोडलं नाही, लहान मुलांपासून ते अगदी मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांचे सत्कार केले. ही जी तुमची एकजूट आहे त्याच्यासाठी सलाम आहे. म्हणून काय म्हणतो बघा, हा सोहळा सुखाचा, हा क्षण आनंदाचा, या गावात तुळजा पावना आईचा, या गावात तुळजा पावना आईचा, हरी बजरी रंग. कलियुगी माणूस येईना एकत्र, वादळ इथे कितीचे आरे गावात. हा बघा, या कलियुगामध्ये, हे कलियुग म्हणजे काय आहे, एकूण वर्ष 4,32,000, किती 4,32,000, आणि आता फक्त 5-1 हजार काहीतरी झालेले आहेत. किती आताशी 5-1 हजार, म्हणजे सगळ्यात शेवटी जेव्हा कलियुग संपता संपता जेव्हा संपत ना, तेव्हा माणसाची उंची केवढी असणार आहे, अगदी तो आता लहान पोरगं होतो ना तितकीच होतली, त्याच्यापेक्षा वरती माणूस जाणार नाही. आणि माणूस जगतो ना किती, आता पहिले 100 वर्ष जगायचे, आता लयत लय 50, 60, 70 नाही काय, पण तेव्हा 60 आणि 7, जसं जसं कलियुग पुढे जाईल तस तसं माणसाचं आयुष्य सुद्धा कमी होणार आहे बघा. आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आज जो आपल्याला जन्म मिळालेला आहे किंवा आज जो आपली वेळ आहे, आज आपण इथे आहोत, ते आपण काय केलं पाहिजे ते आपण ठरवायला पाहिजे, नाही का? आणि तुम्ही खरोखरच या ठिकाणी हे एकी, जी एकी तुम्ही लोकांनी एकजूटपणा जो आहे, कारण आजकाल माणसा माणसात या कलियुगामध्ये एकी दिसत नाही. एकी मातीने केली, एकी मातीने केली की वीट तयार होते, एकी मातीने केली की वीट तयार होते, एकी विटेने केली की भिंत तयार होते, एकी भिंतीने केली की घर तयार होतं. या निर्जीव वस्तू एकत्र येतात पण माणूस एकत्र येत नाही. पण या कलियुगात सुद्धा आणि या अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जिथे माणूस एकमेकाच्या उरावर बसलेला आहे, या परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही सगळे लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतायत. त्याच किंवा त्या तुमच्या कार्याला सलाम आहे. तुमच्यासाठी जोरदार एकदा स्वतःसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. म्हणून मी तुमच्यासाठी लगेच नक्कीच सांगेन, अरे दगड पिसून कधी मैदा झाला नाही, दगड पिसून कधी मैदा झाला नाही, दगड पिसून कधी मैदा झाला नाही. आणि श्रीदेव आरेश्वर पावणादेवी या उत्सव कमिटीच्या नादाला लागणारा किंवा उत्सव कमिटीच्या वाकड्यात जाणारा अजून पैदा झाला नाही, अजून पैदा झाला नाही, अजून पैदा झाला नाही, नाही का? हा, कारण कसं असतं बघा, आपण म्हणतो एकत्र येऊन करतो करतो, पण कोण ना कोणतरी 2 3 4 माणसं असतात नाही का? कारण एखादा माणूस किंवा आपण एखादी जेव्हा एखादं मंडळ एखादं कार्य हातामध्ये घेतो म्हणजे काय करतो की एखादी चळवळ असते नाही का, ती चळवळ हातामध्ये घेत असतो की सकाळी उठल्यापासून किंवा आज 9 दिवस तो आधी 6 महिन्यापासून त्याची तयारी करणार. या सरपंचांच्या डोक्यावर किंवा कोणी असतील सगळे नाही का, ते सगळे मिळून हे कार्य ही चळवळ करत असतो नाही का. या चळवळीमध्ये ज्याच्याकडे पैसा आहे तो पैसा देतो, ज्याच्याकडे वेळ आहे तो वेळ देतो नाही का. पण ज्याच्याकडे कायच नाही आहे ना तो काय करतो, त्या चळवळीत वळवळ करूचो प्रयत्न करतो नाही का. अशी माणसं असतात सगळ्यात, तुमच्यात नाही आहेत, पण अशी माणसं असतात. तो काय करतात, चळवळीत वळवळ करूचो प्रयत्न करता, पण असो वळवळ करणारो माणूस तुमच्यापैकी कोणात नाही हा, हीच फार मोठी गोष्ट हा. म्हणून तुमच्यासाठी जोरदार टाळ्या. हा खरी हो, नाही तर काय काय लोक असतात लय भारी, 2-4 जण बघलं ना काय 9 दिवस कार्यक्रम ठेवल्याने त्या पावनादेवी ह्यांनी आरे गावामध्ये जबरदस्त मोठो कार्यक्रम 10 दिवस यंदा ठेवल्याने, 2-2 dabalbhari ठेवल्यानी, बापरे काय काय केल्यानी म्हणून सांगतलो एक वेळा. तर दुसरं असतो तो काय म्हणणार, ठेवल्यानंतर काय झाला, ठेवल्यानंतर काय झाला, पैसो नुसतं कुसता त्यांच्याकडे, ठेवल्यानंतर काय झाला, असे म्हणणारे सुद्धा लोक. पण खरोखर तुमच्या कार्यासाठी सलाम, कारण आज या ठिकाणी खरोखर बुवानी मगाशी सांगितलं, पैसा पैसा पुरता पुरता कमवा, बुवानी मगाशी सांगितलं, खरी खरी गोष्ट आहे. कारण आपल्या मुंबईसारख्या म्हणा किंवा गावी म्हणा, आजची परिस्थिती तशी राहिलेली नाही हो. हळू रे, काय आहे की पैसा किती कमवावा, आज मुंबईसारख्या ठिकाणी नुसती धावपळ करूची लागता पैशासाठी. आज जो तो पैशाकडे देवाकडे सुद्धा लक्ष देऊन टाइम नसता मुंबईसारख्या ठिकाणी. हय जरी इलो माणूस तरी घाई गडबडीत त्या पैशाच्या मागे, म्हणजे कामावर गाडी पकडूची या, त्या दरम्यान मंदिराच्या देवळाच्या बाजूसून जरी माणूस गेलो तरी इतक्या करून बाहेर जातलो, उतरून जाऊन 2 डोक्याला टेकतलो, का तर कामावर जाऊचा नाही का. तर ही परिस्थिती आम्ही देवाक सुद्धा विसरतो. पण पैसो किती कमवायचो, एक सावकार असता आणि त्या सावकाराकडे खूप पैसो असता, म्हणजे अगदी त्याचे भरपूरसे पिढी असे बसून खातील इतको पैसा त्याच्याकडे असता.
आणि त्याची वर जाऊची वेळ येतात आणि यमराज खाली येतात. यमराज म्हणतात, सावकारा तुझी वेळ भरलेली आहे, चल. पण त्या सावकारात गुरमी कसली? पैशाची. त्याच्याकडे पैसो माप ना. त्याका वाटलं यम म्हणजे कोण, दोन चार पैसे त्याच्या तोंडावर मारतोय, माका घेऊन जायत नाही. पण तो सावकार काय म्हणता, मी नाही येत. यम म्हणता तुका येवचाच लागतला. तो सावकार म्हणता तुका किती पैसे हवे तेवढे सांग, मी तुका देतोय, पण मी येणार नाही. पण यम म्हणता नाही, ह्या विधी लिखिता तुका येवचाच लागात. तो सावकार म्हणता मी तुका 15 कोटी देतोय. यम म्हणता नाही. सावकार म्हणता 50 कोटी देतोय. यम म्हणता नाही. शेवटी सावकार म्हणता माझ्या पुऱ्या 7 बाराचो उतारो तुझ्या नावावर करतोय, पण म्हणता माका ह्या हैसर रवान दे, तू बाबा हैना जा. पण यम म्हणता नाही, तुका येवचाच लागत. आणि शेवटी त्या सावकाराच्या लक्षात येता की आपल्याक आता हैना जाऊचाच लागत, है सगळा सोडून. तेव्हा तो सावकार म्हणता, यम त्याका म्हणता तुझी काय शेवटची इच्छा असत तर सांग. तेव्हा तो सावकार म्हणता माका फक्त एक कागद आणि पेन दे. एक कागद आणि पेन दिल्यावर मंडळी त्या कागदावर तो सावकार काय लिहितो माहितीये? तो लिहितो की आयुष्यात इतकाच पैसा कमवा, आयुष्यामध्ये इतकाच पैसा कमवा की तो तुमच्या पोटापुरता असेल. आयुष्यात तुम्ही इतकाच पैसा कमवा की तो तुमच्या फक्त पोटापुरता असेल. कारण तुम्ही आयुष्यात कितीही अमाप पैसा कमवा, पण तो पैसा, त्या पैशातनं तुम्ही स्वतःसाठी एक सेकंद सुद्धा श्वास विकत घेऊ शकत नाही. काय विकत घेऊ शकत नाही? श्वास. आयुष्यात मरता मरता त्या सावकाराला आठवलं की मी जेवढं कमवलं ते इथेच ठेवून जावं लागेल. आणि ही तुमची आणि आमची सुद्धा गत आहे. आपण कितीही तरी पैसा कमवला तो इथेच ठेवून जायचा आहे. त्याच्यामुळे जास्त जीवात धडपड करून घ्यायची नाही, हसत खेळत आयुष्य जगायचं. शेजारी तकडे मरण तकडे काय टेन्शन घ्यायचं नाही. लगीन म्हणता माझा नुसता लग्नाचा त्याचा चाललेला. म्हणून तुमका सांगताय, सावकार जो सांगतोय त्यांनी लिहिलंय, अतिशय सुंदर सांगितलं त्यांनी की इतकाच पैसा कमवा की त्या श्वासातनं तुम्ही आपण श्वास सुद्धा विकत घेऊ शकत नाही. म्हणून आपण पाहिजे तेवढाच पैसा कमवला पाहिजे, नाही का? ह्यो लय धावता पैशापाठी, सांगता मगाशपासून <clears throat> कसो बसलो हा? नुसतो गणपतीपासून जाग्यार नाही तो. गणपतीची भजना, म्हाळाची भजना, नंतर आता नवरात्रीची भजना, मगेल दिवाळी येतली, अजिबात त्याका वेळ नाही, नुसतो पळता पैशा. पण दयावान माणूस हा खरोखर. म्हणजे एक दिवस माका भेटलेलो, आम्ही आपले दोघजण, म्हणजे एक दिवस माका भेटलो, याचो मित्र होतो आणि समोरून इलो, आणि तो मित्र एका म्हणता, एकदम त्या मित्राचा चेहरा असो पडलेलो होतो आणि ह्यो समोरून भेटलो. आता इतक्या वर्षानंतर मित्र गावलो, इतको चेहरो पडलेलो त्याचो. ह्यो म्हणता, काय रे बाबा, काय झाला तुका, तुझं असो चेहरो पडलेलो का? तो माणूस सांगता, मी 10-15 दिवस तरी झोपलंय नाही रे बाबा. म्हटलं काय रे, काय सांगू तुका, माझ्यावर अशी परिस्थिती इली होती ना, तुका काय सांगू, माका ना 15,000 रुपये हवे होते, 15,000 रुपयाची माका गरज होती. खरोखर माझी अशी हालत झाली, मी 10-15 दिवस आज झाले झोपले नाही. पण ह्यो माणूस म्हणता, अरे तुका एवढी गरज होती तर माका फोन करायचो, तुका एवढी गरज होती तर माका तू फोन करायचो होतो. तेव्हा तो माणूस म्हणता, खरोखर, त्याचो मित्र म्हणता, खरोखर तू माका मदत केलं असतं? अरे होय तर, खरोखर मी तुका मदत केली असतंय. तो म्हणता, अरे खरोखर तू माका मदत केलं असतं? तो म्हणता, होय मी खरोखर तुका मदत केलं असतंय. ह्यो म्हणता, खरोखर तू माका पैसे दिले असतं? ह्यो म्हणता, तसा नाही, पैशाचा नाही म्हणणं आहे, तुका 10-15 दिवस झोप नाही होती ना, माझ्याकडे झोपेचे गोळी होते ते मी तुका दिलं असतंय, पण पैसो सुटणारो नाही याच्या हातातून, ह्यो लय डांबी धुवा. म्हणून म्हणतोय बघा, हा असू दे, तरी पण बघा या कलियुगामध्ये माणूस एकत्र येत नाही, परंतु तुम्ही लोक सगळेजण एकत्र येऊन हा उत्सव साजरा करताय. म्हणून काय म्हणतोय, कलियुगी माणूस येईना एकत्र, आता येथे एकी तिथे नार गावात. लहान थोर मिळून करती उत्सव हा खर, आई चरणी होती बघा सारे तल्लीन. हा वसा संस्काराचा, हा ध्यास संस्कृतीचा, हा वसा संस्काराचा, हा ध्यास संस्कृतीचा. संस्कृती बुवाने सांगितलं मगाशी, संस्कृती आपली जपायला पाहिजे. आज आपली संस्कृती कुठे चालली आहे नाही का? आज हे भजन पूजन नामस्मरण आपण काय करतोय, आपण पाश्चिमात्य दिशेकडे वळत चाललेलो आहे. आजचा आमचा तरुण छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवणार, कानामध्ये बाली घालणार नाही का, चंद्रकोर कपाळावर काढणार, हातावर लिहिणार छत्रपती शिवाजी महाराज की जय, गाडीवर लिहिणार छत्रपती शिवाजी महाराज की जय, आणि गाडी कुठे उभी राहणार? बारच्या बाहेर नाही का. हा छत्रपतींचा अपमान आहे नाही का. आजचा असा तरुण आहे. हो, आजचे पोरगे ऐकतात काय बापाची? आजची लहान लहान मुलं सुद्धा व्यसनाच्या आहारी. त्या दिवशी इतकोसा लहान पोरगो, 15-16 वर्षाचा पोरगो, त्याच्या हातात गुटको खयतरी तो काय म्हणतात त्याका विमल, ते 2 पुडी असतात हल्ली, 2 पुडे भुतूर एकात भुतूर एक टाकायचे आणि खुळखुळ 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 असे कानाकडे करतात आणि मग हळूहळू हळूहळू दिवसभर खायत राहतात. तसो 15-16 वर्षाचो पोरगो आणि माका आमच्या त्या विभागात भेटलो आणि मी त्याका म्हटलं, अरे काय या खातं तुका, म्हटलं तुझ्या बापाची भीती वाटणार नाही. तो म्हणता, माका म्हणता कोणाची भीती वाटत नाही, बिंदास आजकालचे पोरगे कोणा घाबरत नाही. पुडी बिंदास खायत होतो. म्हटलं तुका कोणाची भीती वाटत नाही, तुझ्या बापाची ते पण तुका भीती नाही. म्हणता माका कोणाची भीती नाही. आणि इतक्यात त्याचो बापूस तकडनं इलो. बापूस इल्याबरोबर ह्यांना काय केले आणि पुडी दडवल्या. बापूस इल्याबरोबर पुडी दडवल्या. मी म्हणते काय रे माका सांगतो कोणा घाबरत नाही, आणि बापसाक बघितल्याबरोबर कशाक दडवतं? तो काय सांगता, तसा नाही काका, त्यांका बघून दडवलंय म्हणजे काय, जर त्यांनी ही पुडी बघितल्याने असती ना तर ह्याच्यातली म्हणता अर्धी त्यांका देऊची लागली असती, म्हणून म्हणता ही दडवून ठेवलंय. अशी परिस्थिती आहे बघा. कारण व्यसन, खरोखर तुम्हाला सांगतो की व्यसन म्हणजे आज खूप तळागाळाला गेलेलं आहे. आजची बघा, तीन मित्र असतात, एक असतो दारू पिणारा, एक असतो सिगरेट पिणारा आणि एक असतो गुटखा खाणारा. तिघांची वर जायची वेळ येते, यमराज खाली येतो आणि म्हणतो चला रे तुमचे दिवस भरले. पण तिघं सुद्धा काय सांगतात की आम्हाला अजून मजा करायची आहे. दारू पिणारा 24 तास दारू पिणारा असतो, सिगरेट पिणारा चैन स्मोकर आणि गुटखा खाणारा 24 तास तोंडात गुटको. आणि तिघवले जण त्यांची वर जाऊची वेळ, पण यमराज काय सांगता, तुमका जावचा, तर तिघवले म्हणतात माका आमका अजून मजा करूची आहे. आणि एक एक महिना आमका अजून दे, आम्ही मजा करू, मग तुझ्या बरोबर येऊया. ठीक आहे म्हणता. यमराज काय करता, तिघांका तीन खोली टाकता, एका खोलीत सिगरेट पिणारा, एका खोलीत दारू पिणारा आणि एका खोलीत गुटको खाणारा. काय परिस्थिती या पोरांका सांगतोय आजकालच्या. तिघांका तीन खोलीत टाकता आणि एका महिन्यानंतर जेव्हा यमराज येता ना तर पहिलं जाता तो गुटको खाणाऱ्याच्या दरवाजात. आणि काय परिस्थिती बघा, हाय गुटको खाणारे जे असतील, गुटको खाणाऱ्याचो दरवाजा उघडल्या उघडल्या यमराज भुतूर गेलो आणि उलटी येऊची पाळी त्याच्यावर, त्याचा पुरा चामडा बिमडा सडून म्हणजे थंय ना नुसतो त्याचो सापळो पडलेलो होतो, म्हणजे अंगावर एक चामडा शिल्लक नाही, इतकी त्याची हालत खराब. बाहेर गेलो म्हणता काय रे मानवा तुझी ही परिस्थिती. पुढे गेलो, पुढे गेलो आणि दारू पिणाऱ्याचो दरवाजा उघडला, दारू पिणाऱ्याचो दरवाजा उघडला आणि बघता ती काय ही शी घाण, नुसतो त्याचो लिव्हर बिवर फुटान त्याचो सत्यानाश झालेलो होतो. ही परिस्थिती दारू पिणाऱ्याची. बाहेर गेलो म्हणता अरे काय करू या माणसाला, कधी हा सुधारणार. पुढे गेलो आणि सिगारेट पिणाऱ्याचा दरवाजा उघडला आणि बघता तर काय सिगारेट पिणारा अगदी असो राजासारखं बसलेलो होतो. आता ह्याच्यात कोण सिगारेट पिणारा असत तो जाम खुश झालो असत, म्हणजे जिवंत हा म्हणून. पण अगदी असो राजासारखं बसलेलो होतो. यमराज ते विचारता, अरे तू कसं काय जिवंत, ते दगवले मेले, तू कसं काय जिवंत. तो सिगरेट पिणारा म्हणता अरे यमा, ये म्हणता तुझीच वाट बघतोय, अरे एक महिना पुरा तेवढी सिगरेट the less, पण माचीस कोण तुझं बापूस देतलो. अशी परिस्थिती. म्हणून म्हणतो बघा, हा संसाराचा, हा ध्यास संस्कृतीचा, हा नित्य जपण्याचा निर्धार हा मनाचा, हा नित्य जपण्याचा निर्धार हा मनाचा, येतो पांगला गती रे, येतो पांगला गती रे. नवरात्रीचा सण आला, हरी भजनी रंगुया रे. मार्ग तो पहा भक्तीचा, मार्ग तो भक्तीचा, भक्त हंसी भजनाचा, तुमच्या आमुच्या हिताचा ह्या सुखी जीवनाचा, आमुच्या हिताचा या सुखी जीवनाचा. चंद्रकांत चंद्रकांत संगे गाऊ रे, चंद्रकांत संगे गाऊ रे. नवरात्रीचा सण आला रे, हरी भजनी रंगुया रे. नवरात्रीचा सण आला रे. हा सोहळा सुखाचा, हा सण आनंदाचा, या रे गावाचा तुझा पाहुणाही आईचा, या रे गावाचा तुझा पाहुणाही आईचा. हरी भजनी रंगुया रे, हरी भजनी रंगुया रे.